या.
वंदे मातरम सर.
पाय कोणीच पडायचं नाही.
<laughs> नाही नाही नाही, अं, कसं आहे सर, रिस्पेक्ट रिस्पेक्ट असतं आणि काम काम असतं.
तू तुला लहानाचं पाहिजे, बाकीच्यांचं ठीक आहे.
येस, बाकीचं
या.
तुमची ती पोस्ट मी काल पाहिली, वाचली आम्ही सगळ्यांनी आणि ती दिसतच नाही आता.
हा. माझ्या याच्याबरोबर गेली ती.
हा का?
हा, ते डेट वाईज करतात ना, टाईम आणि डेट करतात, ते कट करून टाकतात.
हा, अच्छा. खूप छान लिहिलेलं होतं, मला ते हे करायचंच होतं पण ते करता नाही आलं.
व्हॉट्सअपवर खूप हे आपल्या सगळ्या एक एक पेशीमध्ये घुसून घुसून बसता येतं, तेच तिथं बरोबर आहे.
हा. हम्म.
या.
वंदे मातरम.
उद्या अधिवेशन आहे पक्षाचं.
हा का?
तुम्हाला काही मिळाले नाही का मग?
ड्रेसअप ड्रेसअप तोच आहे.
याच्यात दोन आहेत.
तुम्ही पक्षाच्या कोणत्याच
एक काढू का?
हा, एक
ग्रुपमध्ये नाही का?
सर, राहू दे, मी काढतो.
पक्षाच्या कोणत्याच ग्रुपमध्ये नाही का तुम्ही?
ही राजकीय गुरु आणि ज्यांच्या बोटाला धरून आम्ही आम आदमी पार्टीचं काम सुरू केलं, डॉक्टर गिरीधर पाटील सर यांनी परवा एक सुंदर पोस्ट लिहिली आणि माझं लक्ष त्यांनी वेधलं, पण ती दुर्दैवाने ती पोस्ट आता मला काही सापडत नाहीये, नाही तर मी तिचं आत्ता वाचन करणार होतो.
मोतीराम शिंदे.
तर तो ड्राफ्ट अशा स्वरूपाचा होता की अशा चळवळींना ताकद दिली पाहिजे आणि या चळवळींना हा या चळवळींना जर ताकद दिली तर काहीतरी नूर बदलू शकतो.
तुमचा आहे का माझ्याच आहे?
आणि आता जे होऊ घातलेलं अधिवेशन आहे त्या अधिवेशनाला माझ्या शुभेच्छा आहेत आणि त्या अधिवेशनात मी येणार पण आहे आणि मी त्यांना सगळी मदत पण करणार आहे, असं ते एकंदरीत त्या पोस्टचा अन्वयार्थ होता. आणि त्याच्यामुळे मी इमोशनल झालो की माझ्या एवढ्या प्रवासामध्ये डॉक्टरांनी लिहिलं तर मी भरून पावलो, असा तो विषय होता. आता तो मला व्यक्ती आठवत नाही ज्याला मी ते ना खूप कौतुकाने दाखवलं बरं का, वाच डॉक्टरांनी काय लिहिलंय, त्यांनी ते वाचलं आणि मी दुसऱ्या कामात लागलो आणि मी ती आपल्या याच्यावर घ्यायची म्हणून तुम्ही ती टॅग केली होती मला, हा तर ती टॅग केलेली पोस्ट होती.
हा, ती बघतो मी, बघतो ते सापडेल ते आपल्याला.
हा तर तो तर आता आम्ही होतो ह्याला आर टी ओ ऑफिसला होतो.
एक कदाचित मॅडम
अरे वा, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालकांना नोटिसा, वा वा वा, आपल्याला यश आलं, क्या बात आहे, क्या बात आहे.
हे बघ कोकाटे.
बातमी पेपरला मी सांगितलं नाही याला
हा तर
आहे.
सकाळी फोन करून.
एकशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये आजी माजी संचालकांचा, माझीच आता सगळे एकशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये ठप्प केले या लोकांनी ना.
एकशे ब्याऐंशी त्याच्यात एकशे ब्याऐंशी कोटी, त्याच्यात आमदार आहे पंधरा, एक खासदार आहे आणि
त्याच्यात आमदार पण आहेत.
हा
आता सध्या एक्झिस्टिंग आपले मंत्री कोकाटे हे सुद्धा कृषी कॅबिनेट मंत्री.
कोकाटे. बघा आम्हाला काय उपरती झाली की या एनडीसीसी बँकेच्या कर्ज बुडव्यांच्या विरोधात आम्ही डायरेक्ट पोस्ट लिहायला सुरुवात केली, म्हणजे वाईटपणा घेतला डायरेक्ट. काय आता समजा जितेंद्र भावेचे दोन कोटी बाकी आहे ना, तर आम्ही त्याचं नाव लिहून टाकलं, जितेंद्र नरेश भावे दोन कोटी रुपये एनडीसीसी
हा.
हॅलो,
बँकेचे देणे बाकी, त्यांनी ते येऊन भरावे,
बरं.
बाहेर आहे, करतो.
त्याच्याशिवाय इतरांचे पैसे मिळणार नाही, असं डायरेक्ट लिहायला सुरुवात केली.
नाही.
त्याचा परिपाक म्हणून आज बातमीचा तुम्हाला हे दाखवलं आता एकशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये सगळ्या टग्यांकडे, राजकीय टग्यांकडे एकशे चौऱ्याऐंशी कोटी आहे.
हा, थोड्या वेळाने बोलतो, बाहेर आलोय. नाही नाही, बाहेर आहे, बाहेर आहे, बाहेर आहे, फोन करतो.
त्याच्यामध्ये पंधरा आमदार, खासदार किती हो, पंधरा आमदार, एक खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, नंतर एक कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या सहित एवढ्या लोकांकडे एकशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये येणे.
एक खासदार शोभा बच्छाव. शोभा बच्छाव पण आहे.
आणि माणिकराव शिंदे, माणिकराव कोकाटे, देवीदास पिंगळे, दिलीप बनकर, राजेंद्र भोसले, राघव आहिरे, सुचेता बच्छाव, चंद्रकांत गोगड.
पण ते आपल्या लिस्टमध्ये आले का बरं नाही नावं? पेपरला लिस्ट आहे ना याच्यात. नाही, पण आपल्याला जी लिस्ट दिली शंभरची, त्याच्यात ते नाव का बरं नाही? टॉप हंड्रेड दिलेले आहे ना, टॉप टॉप हंड्रेड दिले सर. आपल्याकडे लिस्ट का बरं नाही आले आपल्या लिस्टमध्ये नाव?
थांबा ना, हा सांगतो ना, हा ऐका. दत्ता गायकवाड, नानासाहेब पाटील, राजेंद्र डोखळे, संदीप गुळवे, शोभा बच्छाव, जे पी गावित, माणिकराव बोरस्ते, धनंजय पवार, शिरीषकुमार कोतवाल, वैशाली कदम, वसंत गीते, राहुल ढिकले, गणपतराव पाटील, नरेंद्र दराडे आणि डॉक्टर राहुल आहेर. म्हणजे इथं सर्व पक्षीय आहे बरं का, हे सर्व पक्षीय कर्ज बुडवे म्हणू आपण यांना, सर्व पक्षीय आहे, इथे कुठलाही भेद नाही. अगदी कम्युनिस्ट पक्षाचा सुद्धा नेता याच्यामध्ये आहे, म्हणजे किती डेंजर गोष्ट आहे इथं. बीजेपी आहे, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे,
स्टँड स्टँडिंग आमदार खासदार
स्टँडिंग आमदार
स्टँडिंग आमदार आहेत डॉक्टर राहुल आहिरे, नरेंद्र
खासदार मंत्री
शिक्षण
दराडे आहे, राहुल ढिकले आहे,
राहुल ढिकले ना, दराडे तो आपल्या याच्यात आहे ना, आदिवासी मंत्री ना तो.
शोभा बच्छाव खासदार आहेत, माणिकराव कोकाटे आहेत, दिलीप बनकर आहेत,
माणिकराव शिंदे
देवीदास पिंगळे
देवीदास पिंगळे नाही कुठं. हा, तर हे ते नावं आहेत.
आहे, आहे देवीदास खासदार आहे.
संचालक.
किती भयानक आहे सगळं. आणि मला खूप आनंद होतोय की मी ही यादी तुमच्या सोबत बसून वाचून राहिलो, ज्यांनी शेतकऱ्यांसाठी आयुष्यभर लेखन केलं, चिंतन केलं, मनन केलं, रस्त्यावर उतरून काम केलं, बांधा बांधावर जाऊन काम केलं आणि त्याच्यावर खूप सुंदर लेखन पण केलं, खूप बराच काळ लेखन केलं. त्या डॉक्टर गिरीधर पाटलांबरोबर मी बसून त्यांच्या घरात मी ही बातमी वाचतोय. अनियमित कर्ज, कृषी मंत्री कोकाटेंसह पंचवीस जणांना नोटास नोटिसा आहे बघा.
गेली माझी पण पुस्तक. अच्छा.
आता इकडे गंगापूर रोडला आहे.
हे आज आजची बातमी, ब्रेकिंग न्यूज आहे.
गंगापूर रोड, गंगापूर रोडला आहे. तुम्ही कुठे आहे?
सहकार विभागाची कारवाई, खासदार बच्छाव यांच्यासह तीन आमदारांचा समावेश. ओ, तीनच आमदारांचा आहे, पंधरा नाही.
मग योगेश कायस्थ जॉईन व्हा ना.
डीडीआर न डीडीआर ने कारवाई केली मग मुलांनी आपण गेलो त्या दिवशी विचारल्यावर ऑनलाईन मुलांनी कारवाई दुय्यम निबंधक कार्य आहे ना सर.
योगेश कायस्थ पंचवटीतच आहे. आम्ही येऊ अर्धा एक तासात येऊ तिकडे. हा, आम्ही येऊ एक तासात.
तर ही बातमी आपण या निमित्ताने तरी वाचू, तेवढी बातमी तर वाचू.
नाही
चला बातमी तरी वाचून टाकू. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या कर्ज वाटपात एकशे ब्याऐंशी कोटीची अनियमितता झाल्याप्रकरणी बँकेचे पंचवीस माजी संचालक किंवा त्यांच्या वारसांना सहकार विभागाने नोटीस बजावली आहे. यात विद्यमान कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यासह नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
काय सरबत चहा करू?
आता ऐका ना, आता आम्ही मित्राकडेच होतो, त्याच्या इथं खूप नाश्ता झाला आमचा, खाणं पिणं करू, थोडं थोडं द्या.
सरबत करते. कोकमचा आहे.
हा, तर विद्यमान कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यासह खासदार शोभा बच्छाव तसेच आमदार दिलीप बनकर, राहुल ढिकले, राहुल आहेर यांच्यासह काही माजी आमदारांचा समावेश आहे. सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांच्यासमोर दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता या प्रकरणी सुनावणी होणार आहे. माजी संचालकांच्या अडचणीत वाढ झाली आहे. जिल्हा बँकेतील कर्ज वाटपाच्या चौकशीसाठी तत्कालीन विभागीय सहनिबंधक गौतम बलसानी यांनी कलम अठ्ठ्याऐंशी अंतर्गत चौकशी केली. समितीच्या अहवालानुसार बँकेच्या एकोणतीस माजी संचालक आणि पंधरा अधिकारी व कर्मचारी यांच्यावर एकशे ब्याऐंशी कोटीची जबाबदारी निश्चित करण्यात आली. या सर्वांना वसुलीच्या नोटिसा बजावण्यात आल्या होत्या. मात्र सहकार मंत्र्यांनी या वसुली स्थगिती दिल्यामुळे हे प्रकरण थंड होते. मात्र सहकार, पणन व वस्त्रोद्योग विभागाने वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे साठच्या कलम एकशे बेचाळीस अन्वये दाखल अपील अर्जावर सुनावणी घेण्याची नोटीस बजावली आहे. सहकार मंत्र्यांकडील सुनावणी काय निकाल लागतो याकडे सर्वांचे लक्ष केंद्रित झाले आहे. समितीने ठेवलेला ठपका नासाका निसाका रेणुका यंत्रमाग संस्था, आर्मस्ट्रॉंग साखर कारखाना, मेळुसके विविध कार्यकारी सोसायटी संस्थांना कर्ज वितरणात अनियमितता झाल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. चौकशीनंतर गौतम बलसानी यांनी एकोणतीस आजी माजी संचालक पंधरा अधिकाऱ्यांवर एकशे ब्याऐंशी कोटीची वसुली निश्चित केली आहे. आता याच्यात अनियमितता हा जो शब्द आहे ना, हा ह्या सगळ्या तथाकथित प्रतिष्ठानसाठी वापरला जातो. अनियमितता खरा शब्द काय बरं? काय शब्द आहे खरा? कोण सांगेल?
थकबाकीदार बुडवे बुडवे.
<laughs> खरा शब्द काय आहे?
बुडवे,
हा, तर हा काय आहे माहिती का?
लुटेरे, चोर, डाकू.
हे सगळं खूप भयानक आहे. चला,
हे सगळं डी डी आरच्या हातात आणि सहकारमध्ये हे दोन जर पकडले ना आपण,
काही निवडणूक
हा
सर यांनी निवडणूक आयोगाला पण दाखवलेलं नसणार आहे घोषणापत्रामध्ये, कारण थकबाकीदार चालत नाही आणि तो
हा हे
नाही चालत, म्हणजे बेकायदेशीरच झालेलं.
तर एनडीसीसीचा कस काय चालणार आहे?
मग
हे निवडणूक आयोगाने जी चौकशी लावली
हे
लपवलेलं आहे,
पाहिजे.
एकमेकांचे नातेवाईक आहेत सगळे,
लपवलेलं आहे.
हा
मग हे आमदार कस काय
हो.
कोण वेळ आहे, कोण पुतळा आहे, कोण काय आहे, शेत्या पण एकत्र, सगळं तारण ठेवणं एकत्र, सगळं एकत्र आहे.
निवडणूक आयोग?
हम्म
फक्त नावाला बीजेपी, राष्ट्रवादी, अमुक अमुक हे सहज हातात येतील. हे नाही, हे नाही करायचं आपल्याला.
हम्म
सामान्य माणूस आपण अटकावला पाहिजे.
हम्म
ताकद, त्याची ताकद जी आहे ना ती जोपर्यंत रोडवर येत नाही, हे तर ते
सर, शेत सुरक्षित राहावं म्हणून कुंपण बांधलं, पण ते कुंपणच आज शेत खातंय, काय सांगाल?
हो, कुंपण शेत खातंय. या देशात पोलीस निर्माण केले, सामान्य माणसाचं जगणं सुरक्षित राहावं म्हणून ते पोलीसच चोर व्हायला लागले. डॉक्टर जन्माला घातले, लोकांचं स्वास्थ्य अबाधित राहावं म्हणून तेच स्वास्थ्य बिघडवायला लागले. B pharmacy, M pharm, M pharm नंतर डॉक्टरेट लोक घ्यायला लागले. चांगल्या चांगल्या औषधांची निर्मिती करायची तर रोगाची निर्मिती करणाऱ्या औषधांची निर्मिती त्यांनी करायला सुरुवात केली आणि पुन्हा ते रोग मारायचे औषधं पुन्हा निर्माण करायला लागले. शिक्षकाला सांगितलं तू शाळा शिकव, पोरांना विद्यार्थी घडव, तर तो विद्यार्थी न घडवता परीक्षार्थी आणि भोकमपट्टी करणारे रट्टेबाज पोट्टे पैदा करायला लागला. या देशातला शिक्षक मेला, पोलीस मेला, डॉक्टर मेला, न्याय मेला, न्यायाधीश मेला. मग हे सगळंच मेल्यानंतर जनतेच्या हातात काय राहतं? या सगळ्या गोष्टी, हे सगळं जे पोलिसिंग आहे, तहसीलदार कशासाठी नेमला? सगळ्यांच्या जमिनींची सेवा सुविधा करायला, त्या सुरक्षित ठेवायला, त्याच्यातले तंटे मिटवायला. तोच खायला लागला. दोन दोन कोटी रुपयाला तहसीलदाराच्या खुर्च्या विकल्या जायला लागल्या. आर टी ओ त्याला वाहतूक नियमन करायला लावलं तर तो ट्रकच्या ट्रक गिळायला लागला, जेसीबीच्या जेसीबी गिळायला लागला. तिथं बसून तो रोज पैसे छापायला लागला. पेठ नाक्यावर, पेठ शहराच्या बाजूला जो गुजरातचा सीमा नाका आहे आरटीओचा, तो बेकायदा इतके दिवस चालला आणि आता काल त्यांना आपण पकडलं, धरलं, जोडलं ना, आज तिथं सगळं त्यांनी ती सीमारेषा ओपन करून टाकली सगळ्यांसाठी. आज जे आम्ही दोन वर्षापूर्वी तिथे धाड घालून लाईव्ह केलं होतं दोन तासाचं, तो देसाई आणि काल पकडलेला नितीन आहिरे, हे दोघ जण, नितीन आहिरे संडासात बसला,
आई रे.
बापरे,
त्याला धरून बाहेर ओढतो तर त्यांनी पटकन दरवाजा लावला आणि संडासात दोन तास बसून राहिला. तो काल आणि तो काल पकडला गेला.
चड्डी गिड्डी बांधली का नाही? <laughs>
इतकी भयानक पोझिशन आहे. तर सीमा नाक्यांवर सुद्धा वाहतूकदारांना तुम्ही अडवता. आणि एकाने खूप तळतळ तळतळ करून लिहिलंय, आता यांच्यासारखे मुलं आहे ना, यांना जर नोकऱ्या नाही लागल्या तर यांना सोपी गोष्ट काय, वाहन कर्ज. वाहन कर्जात काय असतं, ते वाहनच तारण दिलं की वाहन घेऊन तो आपली गाडी चालवतो आणि दोन पैसे कमवतो. आता ते त्यांनी वाहन घेतले घेतले त्याला कसे चावे लागतात बघा. सगळ्यात पहिल्यांदा तो जिथून वाहन घेतो ना, त्या वाहनाची त्याला गॅरंटी घ्यावी लागते. गॅरंटी, ती गॅरंटी विकत मिळते. आता वर्षाची गॅरंटी पाहिजे असेल तर त्याला वॉरंटीच म्हणतात, ते गॅरंटी नाही म्हणत.
वॉरंटीच म्हणतात त्याला.
तर त्याचे दहा हजार वेगळे भरा, पंधरा हजार वेगळे भरा, एक्स्ट्रा भरावे लागतात ते. इन्शुरन्स कंपन्या त्यांच्या पद्धतीने इन्शुरन्स काढतात आणि म्हणतात इंजिनला कव्हर नव्हतं म्हणून इंजिनची गॅरंटी नाही, अमकं नव्हतं म्हणून तमक्याची गॅरंटी नाही. म्हणजे तिथून तिची जी लूट होते ज्या दिवशी तो खरेदी करतो आणि त्याला ते कर्ज देतात ते लोक त्याला अत्यंत महाग व्याज दरामध्ये ते कर्ज देतात. त्याच्यामध्ये तो कसे बसे हप्ते फेडायला लागतो. जिथं त्याला भाडं मिळतं ते भाडं मिळण्याच्या ठिकाणी सुद्धा वशिलेबाजी, जातीवाद होतो, त्याला ते भाडे मिळणं दुरापास्त होतो. कसा बसा तो रस्त्यावर उतरतो तर पहिला माणूस त्याला पांढरा ट्रॅफिक पोलीस सापडतो, तो लगेच त्याची पाचशेची हजारची, नंतर तुमचे खाकी पोलीस जे आहेत ते पकडत राहतात. असं सगळं चालू आहे. ही सगळी लूट सर्वार्थानं चालू आहे.
त्याला कुठंच सोडलं जात नाही त्या वाहतूकदाराला. काल आरटीओ मध्ये हाच सगळा विषय चालू होता. खूप भयानक आहे सगळं. तुमच्या त्या दहा ओळींनी मला इथपर्यंत आणलं.
पुढे
त्या दहा ओळी ज्या लिहिल्या ना तुम्ही. <laughs>
हं.
मला वाटतं काल वाचतोच तुम्ही तेव्हा
सरांची ओळख करून द्या ना सर.
हा, डॉक्टर गिरीधर पाटील सर व्यवसायाने ते होमिओपॅथ आहेत आणि त्यांनी शेतकऱ्यांसाठी पूर्ण आयुष्य वेचलं. शेतकऱ्यांवर, शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर, शेतकऱ्यांच्या लुटीबद्दल, शेतन शेतकऱ्यांच्या टॉप टू बॉटम शोषणाबद्दल आयुष्यभर खूप लेखन केलंय, चिंतन केलंय, मनन केलंय.
ती पुस्तकं द्या ते दोन शेतकऱ्यांची राजकीय भूमिका म्हणून दोन दोन कॉपी देत बघा.
हा, आपल्या
हा, हे आपल्याला द्यायचं शेतकऱ्यांना,
हे पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे. येस, हा, या पुस्तकाचाही त्यांनी तुम्ही लेखात उल्लेख केला याचा की हे पुस्तकं त्यांना द्यायची आहेत.
वा.
हे बघा, डॉक्टर गिरीधर पाटलांचं हे पुस्तक आहे. हे बघा,
आपले जेवढे प पदाधिकारी आहेत त्यांना द्यायचं.
हा, त्यांना द्यायचं. हे पुस्तक वाचलं पाहिजे, शेतकऱ्यांची राजकीय भूमिका. तर शरद जोशींबद्दलची एखादी आठवण सांगा ना. शरद जोशींसोबत तुम्ही जे काम केलंय.
खूप काम केलं आम्ही.
हा
एकोणीसशे पंच्याऐंशी साली आमची ओळख झाली आणि मग त्यापासून आंदोलनं, ऊसाच्या दराचे आंदोलनं, कांद्याचे आंदोलनं, संघटनात्मक बाबी, अधिवेशन पण आम्ही भरपूर केलेले आहे.
हा,
काय
त्यांच्याबद्दल काय आठवण सांगाल?
तो पन्नास वर्ष पुढे असलेला माणूस आपल्याला आज मिळाला आणि आपण त्याला कच्चा खाऊन टाकला आणि काहीच झालं नाही.
म्हणजे त्यांच्या हा
त्यांना वापरून घेतला आपण. आपल्याला ती किंमत किंमत नाही समजली, किंमत नाही समजली.
नव्हती,
खरा माणूस होता
पण तुम्हाला समजली होती म्हणून तर तुम्ही काम करत होते ना त्यांच्या बरोबर, पण इतरांनी समजून नाही घेतली.
हो. त्यांचा पहाटे फोन आला की गाडी काढायची, आंबेटाला सांगतील बसा आम्ही चालू सर.
हा ना,
महाराष्ट्रात सगळे काय आंदोलन होते आणि मी त्यांचा खूप लाडका होतो.
अभ्यासामुळे
अभ्यासामुळे सगळे लोकसत्तासारखा पेपर एक शब्द इकडचं तिकडे इकडे संपूर्ण पाठ छापूनच आहे.
छापूनच द्यायचा.
शेतकरी वाट पाहिजे आज गिरधर पाटलांचा जे काय आला आलाय का, ती वाट पाहून माहिती घ्यायची, कांद्याचे काय भाव भाव काय, नंतर निर्यात बंदी वगैरे सगळं कोळून प्यायला घ्यायचे. आणि जितेंद्रची माझी खरी ओळख एके दिवशी पहाटे तीन वाजता आम्ही एम जी रोडचाच
पेपर पेपरचा
तो पेपर वाचत होता आणि आम्ही ते पॅम्पलेट काढले होते, टाक पेपरमध्ये
येस.
हा, टाकायचं
टाकायचे. जितेंद्र म्हणे अहो याच्याने काय होत नाही म्हणे,
<laughs>
मोठं आंदोलन करायला पाहिजे. आणि मग तेव्हा कोण तो आमच्या आंदोलनात आला, कलेक्टर
हं.
अण्णा हजारेंच्या
कचेरीच्या अण्णा हजारेचा, आणि मग ते त्याची कॉमेंट्री वेगळी आणि आमची कॉमेंट्री वेगळी, दोन उभे एकत्र आल्यावर मोठं आंदोलन जात आहे.
दोस्ती झाली.
सर, आता शेतकऱ्याची लूट मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. आताच आम्ही ऊसाचा विषय घेतला का काटा मारला जातो, त्यानंतर तो मुकडदम असतो, तो स्लिप बॉय असतो, यांच्याकडून सगळ्यांकडून लूट होते.
हा
ऊस तोडायचा म्हटलं तरी त्या मुकडदमला पैसे द्यावे लागतात. हे कुठं आणि कसं थांबेल?
हे आपण जे ना याच्यासाठी आपलं संख्याबळ वाढवणं खूप महत्त्वाचं आहे. आपली ताकद दिसली पाहिजे, एकजूट झाला पाहिजे.
शेतकरी एकजूट झाला पाहिजे.
की आपण असं करू असं म्हणतात तसं झालं तर लोक घाबरतात.
अच्छा, झालंच.
नुसतीच गर्दी करायची, नुसतं दांगा दांगा तसं नाही करायचं. अभ्यासपूर्वक त्यांना कैची बंद पकडायचं आणि एक दोन जणांना जोडावं लागत तरी जोडावं, जोडल्याशिवाय टिकायला येणार
हम्म.
वा वा,
नाही.
नाही, अरे बापरे,
आणि जोडल्याचं आपण लाईव्ह करून दाखवायचा.
कर.
याला जोडला
नाही नाही, तुम्ही जो सांगितला काट, शेतकरी शेत जसा व्यापारी पॅकिंग करून माल विकतो, काटा करून माल ग्राहकाला विकतो ना, तुम्ही आता मागा माग जो मुद्दा मागला काटे जे लावा, शेतकऱ्यांनी काटे घेऊन स्वतःचा माल स्वतः काटा करून द्या ना त्यांना.
शब्दाने जोडता सर.
हा एक मुद्दा आहे ना.
स्वतः काट माग बघा,
एक
स्वतः काटा करणं शेतकऱ्याला शक्य आहे का?
शक्य आहे का?
शेतकऱ्याला स्वतः शेतमाल विकणे शक्य नाही, इतक्या प्रमाणात शेतमाल तयार होतो.
हा,
कांदा आपल्याकडे लाख टनावर लाख टनावरती जातो,
हो.
तो कस काय विकेल ती?
तो का बिचारा काय शेतमाल त्याला जमत, त्याला काट्यातच मारून टाकतात व्यापारी.
हे घ्या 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 घ्या.
नाही तुम्ही
नाही, तुम्ही घ्या. आहे अजून देते मी.
आहे सगळ्यांना दे.
बाजार समितीमध्ये भाजीपाला घेऊन गेलं, शेकड्या मागं ते वीस दुड्या.
नाही, पहिल्यांदा बाजार समितीमध्ये शेतकऱ्याची माल घेऊन गाडी आज जाते ना तर पन्नास रुपये घेता इथं,
चुकीचं आहे ते. त्याच्या बदल्यामध्ये त्याच्या बैलाला चारा दिला पाहिजे, पाण्याचा हौद बांधला पाहिजे, रात्री मुक्कामाला त्याला चादर रग बीक दिलं पाहिजे, जेवायला दिलं पाहिजे.
तसं काहीच नाही आहे.
काही काही बाजार समित्या रात्री मुक्कामाला असलेल्या शेतकऱ्यांना जेवण देतात, जेवण.
जेवायला पण आता नाही ना, आता इतिहास झाला.
काय आता सगळे धंदेवाईक लोक होते, एजंट लोक काय म्हणतो आपण त्यांना, दलाली करणार.
त्यांना समोर सरबत याच आहे ना?
ते नाही घेत कोकम ते
नाही का?
कोकम आहे, कोकम
नाही घेत, जाऊ दे.
कोकमचं आहे, तुम्ही घ्या.
हा, झाले आता, झाले.
झाले ना
अजून
झाले झाले सगळे झाले.
आता? हो, झाले झाले.
घ्या तुम्ही, घ्या.
चूक आहे
ते नाही घेत, हे घेत.
नाही घेत, घ्या तुम्ही.
ते काय नाही घेत काय
अहो नाही, घ्या घ्या, नाही घेत.
लाईव्ह आहे का?
अशी वेळ आली आहे.
इकडून घ्यायचा.
शेतकरी संघटना जेवढ्या काही होत्या महाराष्ट्रामध्ये
घे दोन चार घे.
हा,
शरद जोशींच्या सह त्या सगळ्या शांत बसल्या.
काय कारण आहे त्याच्यामागे?
नेतृत्व नाही,
नेतृत्व नाही.
नाही.
खरं नेतृत्व नाही तुमच्यासारखं.
हम्म.
तुम्ही ज्या पोटतिडकीनं ते मांडताना त्याच्यावर थोडा विश्वास होती.
सरबत घे.
आता बाकीचं कोणी जाऊ द्या,
राजू शेट्टी, रघुनाथ दादा आहे आता.
पाच लोक येत नाही बैठकीला,
हा.
हम्म.
इतकी वाईट परिस्थिती.
आपण एक घुसलो नाही का सगळे शेतकरी आपल्याकडे वाईट.
हा
सर, हमी भाव हमी भावाबद्दल बोलतो मी. ऊसाला आहे ना काही ठिकाणी चांगला दर आहे आणि आपल्या ठिकाणी काही अ, एकदम कमी दर मिळतो, असं का होतंय?
कन्व्हर्शन कॉस्ट म्हणतात त्याला. एक ऊस आपण गळीतासाठी टाकला, त्याचा जेवढा रस होतो त्याची जेवढी साखर होतो, हा आकडा प्रत्येक कारखान्याचा वेगवेगळा आहे. त्याच्यामुळे ते दर
राजू शेट्टींनी त्यांनी तिकडं आंदोलन वगैरे करून ऊसाचे भाव वाढून घेतलेत त्यांनी.
भाव वाढवले नाही अजून. ते एफ आर पी आणि रोख द्यायचे का हप्त्यात द्यायचे का याच्यात पद्धतीमध्ये बदल झाला, मूळ किमतीत बदल नाही झाला.
हे झालं.
एफ आर पी बद्दल आहे त्यांचा.
बरं, काल एक घटना घडली.
हम्म.
आम्ही एक दोन शेतकरी आमच्याकडे तक्रारी घेऊन आले.
बरं बरं.
त्यांना कारखान्याने सांगितलं तुमचा हा ऊस आहे ना अठ्ठेचाळीस टन भरणार आहे साधारण.
हा.
नाही, ते नाही, आपल्यालाच अंदाज असतो सर, दरवर्षीचा विषय तो.
हा, शेतकऱ्याला पण अंदाज असतो आणि कारखानाही अंदाज देतो.
हम्म.
आणि त्यांना फक्त पंचवीस टनाचेच पैसे मंजूर झाले. म्हणजे जवळपास पंचवीस आणि अठ्ठेचाळीस म्हणजे पंचवीस आणि तीन अठ्ठावीस आणि दहा अडोतीस, तेवीस टनाचा लॉस झाला शेतकऱ्याचा.
दहा वीस.
मंजूर झाले म्हणजे कसं काय मंजूर झाले ते त्याचा त्याचा
तिथं भरले पंचवीस टन, काटा मारला डायरेक्ट.
काटा मारला काटा.
काटा मारला,
अठ्ठेचाळीस टन भरेल असा अंदाज होता.
मोजला नाही मग त्या देतो.
स्लिप स्लिप बॉयनी ना दुसऱ्या
तिथं मोज स्लिप बॉयनी सांगितलं पंचवीस टनच.
ऊस कापून झाल्यानंतर गाडी ट्रॅक्टरमध्ये भरतात
हां हां
हो हो,
आणि काट्यावर येतो.
हो.
काट्यावर वजन होतं आणि मग गळायला निघतो.
पण शेतकरी गेलेला नव्हता.
नाही जात, शेतकऱ्याला माहीतच नाही, तिचा आंधळा कारभार चालतो सर सगळा.
बरं
हा,
आतमध्ये ना शेतकऱ्याच्या डोळ्यासमोर थोडी काटा होतो, होतच नाही.
बरं बरं.
त्याला सांगितलं पंचवीस टन झाले म्हणून.
आता एक रिटर्न शेतकऱ्याला माहिती पन्नास टन होणार आहे का साठ टन होणार आहे.
ती तिथं सगळे गुंड, आता बीडचे गुंड जे आहेत ना ते
हा हा हा
हा
सगळ्या महाराष्ट्रात ऊस जातात.
हा,
हो.
Contractor, labour contractor.
Yes.
शेतकऱ्याच्या हातात काहीच राहिलं नाही. शेतकऱ्याला फक्त स्लिप मिळते, तू सर्वे नंबर आहे तुझा, हा ऊस असा आहे.
बस बस. हा,
तर त्याच्यावर केली आपण एक हे स्टोरी केली तयार, काय घडलं एक्झॅक्ट.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यामध्ये हे कुठे ते ते कारखान्याचं नाव सांग मला.
कर्मवीर शंकरराव काळे.
कम कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना, कोळपेवाडी, तालुका कोपरगाव.
हा.
इथला जो हे होता मुकादम, त्याचं नाव जाधव,
हम्म.
गावातला मुकादम स्लीप बॉय जाधव आहे
पाटील पाटील
स्लीप बॉय जाधव आहे आणि विनोद पाटील,
आणि मुकादम विनोद पाटील.
विनोद पाटील.
विनोद पाटील हा मुकादम आहे.
हा.
या दोघांनी त्या गावांमधनं लाखो रुपये चोरलेत लोकांचे माप मारून.
बरं.
मग त्याची आपण क्लिप बनवली. तर त्यांना काल आहे ना आपला रिपोर्ट अपलोड झाला आणि एक तासामध्ये त्यांना कामावरून काढलं, एक तासात.
एक तास.
हा, आणि मग आज त्यांचा आपल्याला कोपरगावून फोन आला की आता आम्ही सगळं केलं म्हणे, त्या शेतकऱ्याचे फरकाचे जे पैसे ते पण द्यायचं ठरलं म्हणे आमचं, त्याचं माप कमी जे होतं ना ते पैसे.
बरं बरं.
मग आम्हाला मध्यस्थ असा आहे, बाबा आमटेंचा मुलगा आहे, इथे नाशिकला राहतो, त्याचं नाव आहे
हां.
सूरज अकोलकर.
सूरज अकोलकर.
बरं.
तर तो आपल्या संघटनेत आता बाबा आमटेंचाच मुलगा म्हणल्यावर तो किती काम करत असेल विचार करा, भयानक काम करतो तो.
घ्या बरं.
तर त्याचा फोन आला की म्हणे सर त्यांनी त्यांचे पैसे पण द्यायचे ठरवलं आणि त्या दोघांना कामावरून पण काढलं, तर प्लीज त्यांची बदनामी होते, तर तुम्ही ही लाईव्ह थांबवा, म्हणजे ती क्लिप थांबवा.
बरं. बरं. बरं.
म्हणून आपण ती आर्चिव केली.
बरं बरं. आहे आपल्याकडे ना?
डिलीट केलेली नाही, डिलीट केलेली नाही.
आपल्याकडे डिलीट नाही केलेली, आर्चिव केली आपण, ती रिझर्व्ह करून ठेवतो.
हां, ठीक आहे.
हम्म.
मग ती करून ठेवली. मग नंतर मला रिपोर्ट असा कळला की दरवेळच्या अँटी करप्शनच्या ट्रॅपमध्ये काय होतं, पैसे खातो साहेब, पकडला जातो शिपाई, दरवेळचा लोचा.
हं. हां. हां. बरं.
तसंच आता कालच्या प्रकरणात विनोद पाटील आहे चोर आणि पकडला कोण, स्लिप बॉय.
हं. क्लॅप.
या सगळ्या प्रकरणामध्ये ना चेअरमन, ते सगळे संचालक, ही जी उतरंड आहे सगळी, ही पकडणं खूप जरुरी आहे याच्यात. म्हणजे साखर कारखाने बंद पडल्याचा गैरफायदा घेऊन चालू असलेले जे कारखाने आहेत ते ऊस उत्पादक शेतकऱ्याला प्रचंड मोठ्या प्रमाणावर छळतात. आणि ऊस ऊस उत्पादन करणं ज्यांच्याकडे आता मनुष्यबळच राहिलं नाही तर त्याला ते शेती उत्पादनामध्ये ऊस उत्पादन घेणं जरा सोपं वाटतं, म्हणून तो करतो करतो तर त्याचा गैरफायदा हे अशा पद्धतीने घेतात.
बरं बरं.
म्हणजे त्याला इकडूनही जगू देत नाही, इकडूनही जगू देत नाही. आणि कारखान्या कारखान्यांच्या शर्यतीमध्ये ज्या ठिकाणी त्यांना रेट मिळू द्यायचा नाहीये तिथं पाणी मिळू देत नाही, तिथं लाईट मिळू देत नाही, अशा शेतकऱ्यांचे प्रचंड हाल करतायत ते, अशी आत्ताची अवस्था आहे.
करायचं नाही.
हा,
आपण साखर कारखाना विंग म्हणून एक विंगच तयार करायची आपली, आपला अभ्यास करण्यासाठी, त्यांचा अभ्यास नाही करायचा आपण.
अच्छा अच्छा.
शे साखर धंद्याला काय काय पाहिजे, आवश्यक काय काय, कायदे काय पाहिजे, नियम काय पाहिजे, ते ते सगळे आपण तयार करायचं आणि त्यांच्यावरती लादायचं. तुम्ही चोर राखा, दरोडे करा, या पद्धतीने साखर कारखाना चालले पाहिजे. त्यात तूट आली म्हणजे तुम्ही चोर झाले. त्यात गडबड गडबड केली तुम्ही की त्यात गाळा मारणं तुम्हाला शक्य होतं.
तर या वयातही तब्येत साथ देत नसतानाही कामाची दखल घेणं, त्याला शाबासकी देणं, त्याला स्फूर्ती देणं, प्रोत्साहन देणं, उत्साह देणं, मार्गदर्शन करणं, या जबाबदाऱ्या चळवळीतले माणसं शेवटपर्यंत टाळत नाही. त्याचं हे सुंदर उदाहरण मगाशी मी तुम्हाला सांगितलेलं काळेंच्या कारखान्याच्या संदर्भात आमचा बाबा आमटेंचा मुलगा सूरज अकोलेकर त्यांनी मध्यस्थी केली की म्हणे पैसे पैसे द्यायला तयार झालेले आहेत, जे माप मारलेले आहे त्याच्यातही गोष्टी व्यवस्थित झालेल्या आहेत, तर आता तुम्ही ती आर्चिव हे करा, म्हणजे पोस्ट डिलीट करा.
बरं,
तर आपण ती आर्चिव केली, मान्य हा मानलं आपण का, तर चळवळीतला कार्यकर्ता बोलला आपल्याला की असं करा म्हणून आपण केलं.
जाऊ दे. बरोबर.
पण नंतर असं लक्षात आलं की छोट्यालाच फाशी दिली, मोठा तसा सेफ राहिला. मग आपण परत नवीन एक क्लिप तयार केली आणि ती परत टाकलेली आहे.
सरजी, अं, आपण म्हणतो ही व्यवस्था आहे ना गेंड्याच्या कातडीची आहे, लवकर अन्याय जर झाला ना न्याय मिळत नाही. पण तुम्हाला सौंदर्य सांगतो आपल्या क्लिपचं, आपल्या व्हिडिओचं. ही क्लिप व्हायरल झाल्यानंतर सकाळी सात वाजता कारखान्याचे एम डी आणि सर्व अधिकारी कर्मचारी ना ते गावामध्ये होते, खेडले जुंगे गावामध्ये
खेडले जुंगे गावात आले ते
शेतकऱ्यांना भेटायला,
शंकरराव काळे साखर कारखान्याचे लोक.
कोपरगावमध्ये
नाही नाही नाही, खेडले जुंग्याला.
खेडले निफाड तालुक्यात
गाव गाव आहे ते.
हा, खेडले जुंग्यामध्ये चोरी झाली ही माप मारायची.
बरं, अच्छा अच्छा,
तर मग ते एमडी पासून सगळे तिथं तळ ठोकून आहे आज खेडले जुंग्यात.
बरं बरं, कॉम्प्रोमाइज करायला
सकाळी सात वाजताच.
हा. <laughs>
तुम्ही एवढे द्या, तुम्ही एवढे द्या, तुम्ही.
Anyway, thanks a lot. आम्ही खूप खूप प्रेम करतो तुमच्यावर. I love you.